जे बनवलं होतं कॅरेक्टर, ते अजून सोडलं नाही, ती ह्याच शाळेची देण आहे. आज तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने जो ज्ञानाचा वसा या शाळेने मला दिला, आज सांगताना बढाई नाही, पण आजही मी गीतेचा अभ्यास करतोय आता सध्या. आणि मला ह्या शाळेचेच कुठेतरी ते संस्कार आहेत, ह्या शिक्षकांचेच कुठेतरी ते त्यावेळेस दिलेले असे संस्कार आहेत की त्यामुळे मी आजही शिक्षणाचा जो ध्यास आहे तो सोडला नाही आणि अजूनही शिकतो आहे. माझी तुमच्या ह्या 1 मिनिटाचे शॉर्ट्स बघणाऱ्या या तुमच्या सध्याच्या काळाला उद्देशून मी एवढंच म्हणू इच्छेन की तुम्ही या शाळेमधून जे शिक्षक लोक तुम्हाला चांगलं काही शिकवतात, जे संस्कार देतात, ते संस्कार घ्या आणि आपल्या आयुष्यामध्ये आपलं कॅरेक्टर बिल्डअप करा, आपलं चारित्र्य मिळवा, चारित्र्य बनवा, जेणेकरून जो तुम्हाला जे देशाचं भविष्य म्हणतात ते भविष्य तुम्ही देशाचं आहात हे तुम्ही सिद्ध करून दाखवाल. ह्या तळागाळामध्ये शिकून सुद्धा तुम्ही अगदी आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीयवर, राष्ट्रीय स्तरावरती स्वतःचं नाव उज्ज्वल कराल. आज माझ्या बाजूलाच MBBSला असलेले एक माजी विद्यार्थी इथे बसलेले आहेत. तुम्ही विचार करू शकता, मुख्याध्यापक साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की त्या विद्यार्थ्याला एवढ्या अडचणी आल्या तरी तो विद्यार्थी सगळीकडे फिरून ह्या शाळेमध्ये आला, त्याचं त्यांनी त्याला सामावून घेतलं, त्याला व्यवस्थित नॉलेज दिलं, त्याला व्यवस्थित त्याला मार्गदर्शन केलं आणि आज तो इथं शिकून कोरचीसारख्या ठिकाणचा हा विद्यार्थी आज एम्ससारख्या कॉलेजमध्ये शिकतो आहे. याचा खरंच आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे. आणि अशाच प्रकारे ही शाळा अजून प्रगती करत राहो, अजून हिला खूप फळं येवोत आणि आम्हालाही अशा प्रकारे कधीतरी कोणत्या तरी कार्यक्रमाला येऊन या शाळेचं कौतुक ऐकायला मिळो, अशी माझी परमेश्वर चरणी अगदी विनंती आहे. आणि एवढं मी बोलतो आणि उपस्थित सर्वांना नमस्कार करून माझे दोन शब्द संपवतो. आयोजकांनी मला इथं